भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे अठ्ठावीसावी जयंती श्रीगोंद्यात मोठ्या उत्साहात पार पडली आहे. तालुक्यातील कोळगावमध्ये आंबेडकर जयंती विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरी करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी यावेळी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धांमध्ये भाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करून त्यांचे कौतुक करण्यात आले.
लाईट असून सुद्धा अभ्यास करण्याऐवजी मोबाईलमध्ये व्हॉट्सअप आणि व्हॉट्सअप आणि फेसबुकवर चॅटिंग करत बसतात. जयंती आली सुद्धा तरी जयंती आहे तरी सुद्धा सेल्फी काढत असतात. आपण पाहतो आपण पाहतो जयंती आली तरी सुद्धा आजकालची मुले व्हॉट्सअपवर चॅटिंग करतात.
या ठिकाणी जे वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांक आलेला होता कुमारी पायल छगन. त्यानंतर जे काही सकाळी दहा वाजता आपण जे काही चित्रकला स्पर्धा कुमारी ठीक आहे शुभागमन झाले श्रीगोंदा तालुक्याचे कार्यसम्राट आमदार.
त्याचप्रमाणे जयंतीनिमित्त प्रशांत खामकर सर यांचे व्याख्यानाचे देखील आयोजन करण्यात आले होते.
झाला होता, डबल पीएचडी डॉक्टरेट मिळवून आलेला होता आणि आता हाच पोरगा आमचं कल्याण करीन हा विश्वास आमच्या जनमानसांच्या मनात होता. परंतु चित्र वेगळं ठरलं. अचानक बातमी येऊन धडकली. बातमी अशी होती की बाबासाहेबांना घेऊन येणारं जहाज समुद्रात बुडालं. बाबासाहेबांना घेऊन येणारं जहाज समुद्रात बुडालं. अरे बघता बघता हा करमजला. आमच्या आया बापड्या रडायला लागल्या. एकमेव आशेचा किरण होता बाबासाहेब आणि बाबासाहेबांना घेऊन येणारं जहाज जर समुद्रात बुडालं तर आता आम्ही पाहायचं कोणाकडं? आणि ही बातमी आमच्या रमाईपर्यंत पोहोचली. बाबासाहेबांचं जहाज समुद्रात बुडालं, परंतु रमाईला विश्वास होता स्वतःच्या कुंकवावर, कारण बाबासाहेबांनी जाताना सांगितलं होतं, अरे माघारी येईल आणि या समाज बांधवांच्या कल्याणासाठी कायमच झटेल, हा विश्वास होता. पुन्हा तार येऊन धडकली की बाबासाहेबांना घेऊन येणार नाही तर बाबासाहेबांनी लाखो रुपयाची पुस्तकं विलायतेमधून एका जहाजामध्ये आपल्या महाराष्ट्रात पाठवलेली होती. ते जहाज बुडालं, लाखो रुपयांची पुस्तके बुडाली. अरे लाखो रुपयांची पुस्तके बुडाली तरी चालतील, पण लाख मोलाचा आमचा बाबासाहेब जगला.
या कार्यक्रमासाठी आमदार राहुल जगताप, सभापती पुरुषोत्तम लगड, पोलीस निरीक्षक अरविंद माने, वर्षा काळे, नितीन नलगे, शोभा धस, संतोष लगड, सतीश गाडेकर आदी मान्यवरांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अतिशय उत्तम असा हा उपक्रम या ठिकाणी आमच्या आदर्श तरुण मंडळातल्या सर्व सहकाऱ्यांनी ठेवला, म्हणून त्याच्याबद्दल सुरुवातीला मी आमच्या सर्व मित्रांचं अगदी मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी आदर्श तरुण मंडळ असेल, संत रोहिदास युवा प्रतिष्ठान असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती असेल, या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा उप उपक्रम खरं तर आज दिवसभर या ठिकाणी ठेवला आहे. आज आपण बघतो की प्रत्येकाच्या मनात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा आहे की कुठलंही काम करत असताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संस्कृती आपल्याला दिलेली आहे, जो विचार आपल्या सगळ्यांना दिला आहे, हा विचार बरोबर घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न आमचे तरुण सहकारी या ठिकाणी करतात. खरं तर त्यांनी जो विचार आपल्याला दिला हा विचार आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्वाचा आहे आणि म्हणून त्यांनी घटना दिली, घटनेच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला एक अधिकार प्राप्त करून दिला. पण हे सगळं होत असताना खरं तर आज जयंतीच्या निमित्तानं वेगवेगळे उपक्रम करणं हा अतिशय महत्वाचा विषय आहे आणि म्हणून त्याच्यात मग निबंध स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, रांगोळीची स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल आणि विशेषतः आमचे सहकारी मित्र प्रशांतजी खामकर सर यांचं व्याख्यान असेल, या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून आमच्या तरुण सहकाऱ्यांना.
कोळगावातील आदर्श तरुण मंडळ, श्री संत रोहिदास युवा प्रतिष्ठान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मित्रमंडळ यांच्या सहकार्याने ही जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली आहे. प्रतिनिधी गणेश गाडेकर, MY NEWS, श्रीगोंदा.